नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maval न्यूजच्या कॅमेऱ्यातील ही दृश्य आपण पाहताय, ही आहेत कामशेतमधील दृश्य. घरात वळवळणारे गांडूळ, मोठमोठे शेपटी किडे, मोठमोठे गांडूळ आणि भल्या मोठ्या घुशींची उकीर ही अवस्था आहे कामशेतच्या भीमनगरमधील योगेश गायकवाड यांच्या घराची. योगेश यांच्या घरात अक्षरशः गटारगंगा सध्या वाहत आहे. ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यामुळे गटाराचे सांडपाणी योगेश गायकवाड यांच्या रोज घरात घुसत आहे आणि त्यामुळे प्रचंड दुर्गंधी आणि घाणेरडा वास येऊन घर आणि घराच्या आजूबाजूचा सर्व परिसर दूषित झाला आहे. शेपटी किड्यांची वळवळ यामुळे गायकवाड यांचा परिवार मेटाकुटीला आला आहे. येथे भीमनगरचे सांडपाण्याचे गटार गायकवाड यांच्या घराजवळ आहे. ग्रामपंचायतीने या गटारावरचे बांधकाम केलेलं नाही, त्यामुळे इतर रहिवाशांच्या सांडपाण्याचा निचराही याच गटारीत होतो आणि हे सगळे घाणेरडे पाणी योगेश यांच्या घरात घुसते. यामुळे घराची जमीन भुसभुशीत झाली आहे व त्यामुळे घुशींचे उकीर घरामध्ये वाढले आहेत. याबाबत कामशेत ग्रामपंचायतीला योगेश आणि त्यांच्या कुटुंबियांनी वारंवार विनंत्या केल्या, अर्ज केले, मात्र याकडे कोणत्याही प्रकारे गांभीर्याने न पाहता कामशेतच्या ग्रामपंचायतीने सरळ सरळ दुर्लक्ष केल्यामुळे या भीमनगरच्या दलित परिवाराच्या घरात अक्षरशः गटारीचे पाणी घुसले आहे. या गटारीच्या पाण्यामुळे या परिवाराला दवाखाना आणि आजारपण आता नित्याचेच झाले आहे. यांचेच नव्हे तर आजूबाजूला राहणाऱ्या इतर रहिवाशांनासुद्धा याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय, गायकवाड यांच्या घराच्या जवळ जे गटार आहे त्या गटारीचं बांधकाम केलेलं नाही किंवा ते गटार कुठल्याही प्रकारे बंदिस्त न केल्यामुळे सर्व सांडपाणी इतस्ततः पसरते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोगराई आणि दुर्गंधी येथे दररोज होत आहे. वळवळणारे मोठमोठे गांडूळ, मोठमोठे शेपटी किडे यांच्या घरात निघत आहेत. घरात उंदीर घुशींचा वावर वाढला आहे. येताना जाताना येथून प्रत्येकाला नाकाला रुमाल लावून गेल्याशिवाय पर्याय राहत नाही, एवढी मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी या ठिकाणी साठलेली आहे. ग्रामपंचायतीच्या कडून याबाबत वेळोवेळी सांगून सुद्धा मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत आहे. आपण पाहूयात कशाप्रकारे गांडूळ आणि वळवळणारे शेपटी किडे आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. आपण ते पाहूयात. आपण पाहू शकता यामध्ये आपल्याला त्यांच्या घरातील फरशीवर असणारे वळवळणारे गांडूळ आणि किडे दिसत आहेत. याबाबत त्यांनी ग्रामपंचायतीला वारंवार विनंती अर्ज करून सुद्धा, ऐकूयात त्यांच्याच तोंडून.
मी योगेश विलास गायकवाड. आज हे माझ्या घरापाशी हे आउटलाईनीचं पाणी हे गटारातून जाते, माझ्या दारातून किडे बिडे माझ्या घरात घुसतात, पाऊस पाण्याचे आले. तर हे सरपंच काय, आम्ही ग्रामपंचायतीमध्ये भरपूर वेळा अर्ज दिले, विनंत्या केल्या, यांना म्हणलं आमचं काम करून द्या. ज्यांचे कामाची गरज नव्हती त्यांची कामं चांगली करून दिले. आमचं काम असं ठेवलं. आज 5 वर्ष आले मी हातारच बघतोय. मी घरात जरी आम्ही जेवायला बसलो, माझ्या घरात लहान लहान लेकरं आहेत, काय मा पोरगा 8 दिवस आले आजारी आहे, या कामाकडं कोणच लक्ष द्यायना आले. एवढीच माझी आहे ना सरपंचांना विनंती आहे की माझं गटाराचं काम आहे ना लवकरात लवकर करून द्यावं. आणि अण्णांना बी माझं एक सांगणं आहे की या सरपंचाला सांगून माझं काम करून द्यावं, कारण की इथं बघा सगळी लोक राहते, सगळ्यांना त्रास आहे. घरात जरी नाश्त्या बिष्ट्याला बसलं तरी अख्ख्या घरात किचनपर्यंत वास घुसतो, घुशी बिशी लागल्यात, अख्ख्या किचनपर्यंत घुशींनी उकारले. माझी फक्त एवढं विनंती आहे, माझ्या घाई घाई तात्काळ माझं काम करून द्यावं बस.
किती वर्षापासून असा त्रास आहे तुम्हाला?
हे 5 वर्ष आले भाऊ, मी त्रास सहन करतो हा. ही पोरं बिरं बारकांनी घेऊन लय वेळा निवेदन दिले, अर्ज दिले, यांनी काय माझं काय मनाव घेणं झाले.
त्याच्या संदर्भात ग्रामपंचायतला काय निवेदन, पत्र वगैरे दिलेत का?
हा निवड माझ्यावर अन्याय चालू आहे असं मला वाटायला लागले. म्हणून माझं एक म्हणणं आहे की यांनी मला हे काम करून द्यावं बस. या आउटलाईनीचं पाणी जाते दारातून माझ्या, हे फक्त यांनी बंद करून द्यावं मला बस.
आउटलाईनच्या पाण्यातून काय काय नेमकी समस्या काय निर्माण होते, काय प्रॉब्लेम होता आउटलाईनच्या पाण्यात?
भाऊ किडे, डायरेक्ट किडे घरात घुसत्यात, बार सुपलीनी भरून आम्हाला किडे बाहेर फेकायला लागतात.
घूस लागलेली आहे घराला पूर्ण.
घुस लागली घराला, काय करणार आम्ही?
आतमध्ये सगळं फरशी काढून आम्ही हे केलेलं आहे पूर्ण.
घुस एकी का बुजावलं का दुसरी का घुस बेळ पाडते, दुसरी का बुजावलं.
बारीक पोरगे उलट्या होत्या त्याला 8 दिवस, वासाने नको नको ते आम्ही नाश्ता सुद्धा करत नाहीये.
हा सरपंचाला बोलून बोलून आम्ही दमलोय, सरपंच काय म्हणावं घ्यायना.
ही पण बारखानली पोर आहे, आजूबाजूला सगळे राहणार आहे. कसं आहे मावशी वास?
किती वर्षापासून त्रास आहे आपल्याला?
5-6 वर्ष झालेले हा त्रास चालूच आहे.
ग्रामपंचायतीशी पत्रव्यवहार कधीपासून केला तुम्ही?
आम्ही आता मे मध्ये अर्ज दिलेला आहे, ह्याच्या आधी पण भरपूर अर्ज दिलेले आहेत. आणि आता पाऊस होता तर हे वास नव्हता येत, पण आता कंटिन्यू वास चालू आहे. दिवस आणि रात्र आम्ही दार बंद करून घरात बसतोय. हे लहान पोर घ्यायला उलट्या, रोजच्या उलट्या आहेत. जेवण सुद्धा आम्हाला जात नाही वासाने त्या. आम्ही घरात पण थांबत नाही त्या वासाने.
काय म्हणतो ते भाई ग्रामसेवक?
मावशी, तुम्ही कुठे राहता?
मी पण इथंच राहते. मला पण त्रास आहे, माझे पण बारीक बारीक पोरं आहे. एका त्या दिवशी बघा ते खड्ड्यामध्ये पडली, माझा पाय सुजलेला आहे, ते फरशा पार
पाय सुजलेला आहे तसं त्याला.
तुम्ही नंतर विचारा, त्याचा पहिलं होतं त्याचा त्याचा व्हिडिओ त्याला विचारा.
तुटून गेलेली. एवढीच विनंती आहे की आम्हाला काही चांगलं काम करून द्या बस.
घरात जायला सुद्धा जागा नाही, सगळे फरशा बिरशा तुटलेले आहेत.
आमची एवढीच विनंती, बाकीचं काय नाही.
घाणीतून आम्हाला जायला लागतंय पूर्ण.
आम्हाला एक पाईपलाईन टाकून दिलं तर मग आम्हाला त्रास नाही होणार.
ग्रामपंचायतीने आतापर्यंत तुम्ही पत्रव्यवहार केला असता तुम्हाला काही कसल्याही प्रकारची सुविधा इथं दिली नाही?
काही नाही, काही नाही बाबा.
भाड्याने राहते.
काही नाही सुविधा ना आम्हाला इथं काही नाही दिलं बाबा.
घर मालकांना पण सांगितलं, पण आता ते वडगावला राहते, ते काही लक्ष इथं देत नाही. इथं मला बारीक बारीक पोरं आहे माझे.
सगळा त्रास आम्हालाच आहे इथं. आम्ही रहिवासी, आम्हालाच त्रास आहे सगळा इथं.
त्यांनी आपला येऊन थोडंसं लक्ष टाकावं.
आम्हालाच नाही, खाली दुकान बिकानवाल्यांना बी त्रास आहे, दुकानवाल्यांना बी त्रास आहे.
काय नाव आहे तुझं? अच्छा. हो. कसलं दुकान आहे तुझं?
माझं कपड्यांचं दुकान आहे खाली, कधी कधी वास येतो.
अच्छा, खालपर्यंत तुम्हाला त्रास आहे. त्या ठिकाणी त्यांना जो पाईपलाईनचा सांडपाण्याचा जो त्रास आहे आपण आता तो बघणार आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी वैयक्तिक संडास बाथरूमची जी पाईपलाईन आहे ती वैयक्तिक पाईपलाईन ही ग्रामपंचायतीच्या आपण जर बघितलं तर त्यालाच लागून ग्रामपंचायतीची पाईपलाईन जोडली गेलेली आहे. आणि ग्रामपंचायतीची पाईपलाईन जोडली गेली असता या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते जे सांडपाणी जे आहे आणि ते दुर्गंधीचं जे पाणी जे आहे ते पाणी या पाईपलाईनने खालपर्यंत येत असतं. आणि तशा प्रकारे आपण जर बघितलं तर या ठिकाणी गटारी बंदिस्त अवस्थेत नाहीये. सर्वप्रथम मुद्दा म्हणलं तर या ठिकाणी बंदिस्त गटारे हवी, तर ती बंदिस्त गटारे नाही, त्याच्यामुळे रोगराई जंतू या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये येत असतात. आणि या ठिकाणी छोटे छोटे लहान मुलं या ठिकाणी खेळत खेळताना आपल्याला दिसतात. आणि इथं घरामध्ये रोगराई जंतू किडे या ठिकाणी घरामध्ये वावरत असतात आणि अशातच रोगराई पसरण्याची शक्यता असते आणि नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. आपण जर बघितलं तर कशा प्रकारे ही गटारांची पाईपलाईन जी आहे ही उघड्यावरती आपल्याला दिसते. बरेचसे तिथं छिद्र आणि किडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हा, इथं पडली होती पाय सुटून.
तर आपण जर बघितलं तर कशा प्रकारे ग्रामपंचायतीचा हा जो निष्काळजीपणाचं जे कामकाज जे आहे ते आपल्याला स्पष्टपणे दिसून येते आणि कशा प्रकारे ती पाईपलाईन इथून खाली जाताना आपल्याला थेट पाहायला मिळते. आणि आपण जर बघितलं तर ग्रामपंचायतीला वारंवार पत्रव्यवहार त्यांनी केल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतीने याच्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. आता या नागरिकांना कशा प्रकारे न्याय मिळेल आणि ग्रामपंचायत याच्याकडे कशा प्रकारे लक्ष देईल हे पाहणे जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, भीमनगर, कामशेत. कट करा.